काल मायणी शहरामध्ये ईडीनं एक कारवाई केली आणि या कारवाईमध्ये देशमुख कुटुंबाच्या कुटुंब ज्या महिला असतील, लहान मुलं असतील, त्यांच्यावरती ज्या पद्धतीने अन्याय झाला किंवा ज्या पद्धतीने कारवाई केली, या सगळ्या चुकीच्या कारवाईचा या कुटुंबावरती झालेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये आज सगळे माण खटावमधले आम्ही सगळे एकत्र मायणीमध्ये देशमुख कुटुंबाच्या घरी जमून आज आम्ही सगळ्यांनी या प्रकाराचा चुकीच्या केलेल्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या कारवाईचा निषेध केलेला आहे. आज आपण जर बघितलं तर देशमुख कुटुंबाच्या महिला असतील, छोटी मुलं असतील, या सगळ्यांच्यावरती काल एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव दडपण आणण्याचा प्रयत्न झाला आणि याच्या माध्यमातून खरं तर देशमुख कुटुंबांनी जे एक हायकोर्टामध्ये याचिका केली आणि ती याचिका वेगळ्या कारणासाठी आहे, ईडीच्या आणि याचा त्याचा काही संबंध नाही. खरं तर या मायणी मेडिकल कॉलेजमध्ये जी दोनशे लोक मेल्यानंतर जिवंत होऊन ॲडमिट दाखवली आणि त्यांच्या नावावर पैसे काढले, याशिवाय सतराशे लोकांच्याकडून स्वतःच्या कुटुंबातले पैसे घेऊन पुन्हा त्यांच्या नावावर महात्मा फुले आरोग्यमधनं पैसे काढले, या सगळ्याचा तपास व्हावा अशा पद्धतीची एक याचिका हायकोर्टामध्ये दीपक देशमुख साहेबांनी दाखल केलेली आहे आणि ते नैसर्गिक न्याय मागतायत. त्यांनी कुठल्याही पद्धतीनं हायकोर्टामध्ये जाऊन पोलिसांकडे एक अर्ज दाखल केला आहे, तक्रार दाखल केली आहे आणि त्याच्यावरती हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मागताय. या जगामध्ये न्याय मागणं जर आता न्याय मागणं सुद्धा जर लोकांना आवडत नसेल किंवा न्याय मागण्याच्या विरोधात सुद्धा लोकांच्यावरती अशा पद्धतीने कारवाई केली जाईल तर या देशामध्ये लोकशाही राहिली की नाही, या देशामध्ये न्याय मागणं शिल्लक राहील की नाही किंवा देशामध्ये न्यायव्यवस्था शिल्लक राहील की नाही, अशा पद्धतीची कारवाई आज चालू आहे आणि या कारवाईचा आम्ही सगळेजण निषेध करतोय. देशमुख कुटुंबाच्या मागं आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत. इथून पुढे देशमुख कुटुंबावरती जर असं काही चुकीच्या पद्धतीने कारवाई झाली तर अख्खा खटाव तालुका आणि माण तालुका सगळा सगळ्यात पुढे असेल हे सांगितलंय. आज देशमुख कुटुंबाच्या या अन्यायाच्या विरुद्ध अख्खा मायणी शहरानं मायणी शहर बंद केलंय आणि दाखवून दिले की आम्ही सुद्धा देशमुख कुटुंबाच्या बरोबर आहे. आणि याच्या मागचं खरं कारण जर असेल तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी, या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला वाचवायसाठी जे काही चालू आहे हे चुकीचं आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सुद्धा या निमित्तानं विनंती करायची आहे की एका चांगल्या पक्षाला बदनाम करायचं पाप या तालुक्यातला लोकप्रतिनिधी करतोय. काल पण मी सांगितलंय की दिवा हा प्रकार असतो, पण दिव्याच्या शेजारी लाईटचा प्रकाश बघून किडे येतात आणि ते किडे तिथंच बसतात, किडे त्या दिव्यावर हाकतात आणि त्यामुळं तो दिव्याचा उजेड हळूहळू कमी होतो. असं व्हायला लागलंय. कृपा करून या चुकीच्या प्रवृत्तीला अजिबात थारा देऊ नका. या चुकीच्या लोकप्रतिनिधीला तातडीनं त्याची कारवाई करा आणि तातडीनं त्याला अटक करायचं काम करा. उलट चांगल्या सामान्य माणसाला त्रास देण्यापेक्षा, त्या देशमुख कुटुंबाला त्रास देण्यापेक्षा ज्यानं पाप केलंय, ज्यानं मेलेल्या मड्यावरचं लोणी खायचा प्रयत्न केलाय, याला पहिल्यांदा अटक करा, किंबहुना त्याची कारवाई करून त्याच्यावरती कारवाई करा. हे माझं आजच्या या निमित्तानं सुद्धा मागणं. ईडी.
काही सात वाजता बेल, घराची बेल वाजून ती लोक घरात आली आतमध्ये आम आणि आले तर पूर्ण म्हणजे पूर्ण घरभर पसरलेली. वरती काही लोक होती, वरती आलेली. परत नंतर आम्ही फक्त आमच्या अंघोळी झालेल्या, आम्ही काही आवरलं नव्हतं. मुलांना स्कूलला पाठवायचे होते, मुलांच्या एक्झाम चालू होत्या. त्या लोकांनी आम्हाला वरून तसंच खाली आणलं. मुलांचं काही आवरून दिलं नाही. मुलांना सांगितलं स्कूलला पाठवायचं आहे, एक्झाम चालू आहेत तर काही गरज नाही, पाठवू नका. म्हटलं एक्झामला उशीर होईल, म्हटलं तुम्ही पाठवणार का त्यांना टायमिंगला? त्याच्यावर काही त्यांनी बोलले नाहीत. मुलांचं काही आवरून दिलं नाही. आम्हाला एका जागी सगळ्यांना बसवून ठेवलेलं. म मुल मुलगा वरती होता, त्या गरम पाणी करायसाठी हीटर लावलेला, ते बटन बंद करायसाठी तो बोलवत होता, तरी त्याला वरती कोणाला जाऊन दिलं नाही. मुलांना स्कूलसाठी टिफिन स्वयंपाक पूर्ण बंद केला. मुलं पाच वाजेपर्यंत स्कूलमध्ये अशी उपाशी होती. गेट लावून घेतलेलं, कोणाला आत बाहेर जाऊन देत नव्हते. पूर्ण मोबाईल जप्त केलेले. लहान मुलगी होती दीड वर्षाची, ती रडत होती, तिला दूध पाजून दिलं नाही. की कुठली म्हणजे कुठलंच त्यांनी सहकार्य केलं नाही. फक्त एका ठिकाणी बसवून ठेवलेलं. आठ वर्षाचा मुलगा होता, त्याचीही चौकशी केली की तुझे पप्पा कुठे आहे, तुला मोठे चॉकलेट देतो, सांग, पप्पांशी बोल, फोन कर, असे पण अशा चौकशा त्यांच्या चालूच होत्या. डॉ कोविडचे डॉक्युमेंटसाठी त्यांची मागणी होती. कोविड कोविडचे डॉक्युमेंट सांगा, शोधत शोधत होते. घरातल्या महिलांना ज्या होत्या त्यांना बी पीचा, शुगरचा त्रास होता, त्यांना मेंटली टॉर्चर करत होते. पुढंच बोलायचं आहे, अडीच वर्षापूर्वी, अडीच तीन वर्ष होतील आता, ईडीची कारवाई आमच्या घरावर झाली. त्याच्यामध्ये माझ्या दोन सासऱ्यांना त्यांनी अटक केलं. मग कालची रेड होती ती ईडीची रेड होती. मग ती लोक कोविडची डॉक्युमेंट का मागत होती? मग नक्की रेड कोविडच्या डॉक्युमेंटसाठी होती का ईडीच्यासाठी होती? त्यांना नक्की कोविडचे डॉक्युमेंट लंपास करायचे होती.